नमस्कार ब्रहान मुंबई महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापन साफ साफसफाई आणि परिवहन खात्यातील खात्या कामे एरिया नावाखाली ठेकेदारांच्या करून घेण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने दिनांक दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या पत्राला विरोध करण्यासाठी विविध संघटना एकत्र येऊन स्थापन केलेल्या महानगरपालिका कामगार संघटना संघर्ष समितीच्या वतीने शिवाजी नाट्यगृहात प्रचंड मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं या मेळाव्याला युनियनचे सर्व मान्यवर तसेच महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये मोटर लोडर आणि बाकी याच्यामध्ये जे काही टेंडर आणलेला आहे परिवहन विभागाचं जे काही टेंडर आणलेलं आहे एकवीस वॉर्डांमध्ये पूर्णतः खासगीकरण करण्याचा त्यांचा डाव आहे आणि पडणार नाही आमच्या सर्व महानगरपालिकेच्या सर्व संघटनांनी कृती समिती बनवलेली आहे आणि जाहीरित्या प्रशासनाने हे जे काही आणलेलं टेंडर हे रद्द केलं नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल पुढची सतरा तारखेला आझाद मैदाना मोर्चा आहे आणि त्या मोर्चामध्ये बहुसंख्येने मोठ्या संख्येने कामगार आणि सर्वच संघटनांचे पदाधिकारी तिथे हजर असतील आणि तिथून पुढची दिशा ठरवली जाईल काय सांगाल आजच्या मेळाव्या संदर्भात आणि सतरा तारखेला जो होणारा जो आहे त्या संदर्भात किती संख्येने लोक त्या ठिकाणी आज आम्ही संघर्ष समितीचे सर्व नेते या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत आम्ही ठरवलं आपआपला झेंडा बाजूला ठेवूया आपण कामगारांच्या प्रश्नासाठी एकत्र येऊया आणि त्याप्रमाणे आम्ही सगळे नेते म्हणजे आम्ही आले ने एकत्र आलेलो आहोत सतरा तारीखला आम्ही आझाद मैदानावर प्रचंड मोर्चाने जाणार आहोत त्या ज्या मोर्चामध्ये पंधरा ते वीस हजार लोक उपस्थित असणार आहेत आमची एकच मागणी की हे जे खाजगीकरण चाललेलं आहे तुम्ही एरिया नावाखाली म्हणजे कायम कामांच्या नोकऱ्या तुम्ही धोक्यात आणण्याचं काम केलं त्यांच्या मुलाबाईंच्या केस असतील किंवा पागे मार्फत मिळणाऱ्या सवलती असतील त्या तुम्ही धोक्यात आणता ह्या हे धोक्यात आणायला आम्ही सगळ्या संघटनां ठरवलं आम्ही ते पैला देणार नाही आणि म्हणून आम्ही वाटेल ती किंमत देऊ जर का दोन हजार सतरा म्हणजे सतरा तारीख पर्यंत सतरा जून पर्यंत जर का प्रशासनाने निर्णय मागे घेतला नाही टेंडर मागे घेतलं नाही तर आम्ही सतरा तारीखला काय आंदोलन असेल हे आम्ही सतरा तारीखला आझाद मैदानावर आम्ही जाहीर केलं का काय आवाहन कराल मोठ्या संख्येने उपस्थित राहणार या पहिल्यांदाच परमनंट कामगार कंत्राटी कामगार कंत्राटी ड्रायव्हर्स हे सगळे एक आलेले आहेत याच कारण प्रशासन सगळ्यांच्या जीवावर उठलेलं आहे आता कायद्याचा गैरवापर केला जातोय एक तर कामगारांनी शंभर वर्षापासून लढून मिळवलेले कायदे बदलले गेलेले आणि आज कंत्राटी कायदा हा पैसे वाचवण्यासाठी आणलेला नाहीये आज कायमस्वरूपी आणि जे संविधानिक जबाबदारी आहे ते काम कंत्राटावरती आणि आता तर त्यांचा आउटसोर्सिंग पद्धतीने देत आहेत हे मान्य नाही याच्यातनं कायमच्या नोकऱ्या बंद होणार आहेत आणि म्हणून सगळे कामगार या कामगार वर्गावरच्या हल्ल्याच्या विरोधात एक झालेले आहेत आणि ही वज्रमुठ आज लोकांनी लोकांच्या सपोर्ट पर्यंत तयार झालेली आहे त्यामुळे हे याच्या विरोधात संघर्ष तीव्र होणार हे नक्की आहे यामध्ये सेवा देखील संघर्ष समितीने जो निर्णय घेतलेला आहे सतरा तारखेच्या मोर्चाचा आणि त्यानंतर जो काय आपण आंदोलन करणार आहोत ते आंदोलन सर्वांनी यशस्वी करावं असं सर्व कामगार कर्मचाऱ्यांना मी आनंद असेल का नक्कीच जी आंदोलनाची दिशा ठरवण्यात आलेली आहे जसं उद्यापासून सर्व कामगार विभाग कार्यालयावर दुपारचं साडे दहा वाजता जेवण करण्यासाठी जातो कारण वॉर्डामध्ये किंवा रस्त्यावर पुढे जेवणाची सोय नाही आणि महापालिकेनं ना अधिकृत रुपया जे त्यांनी जेवणाची सोय केली ती वॉर्ड ऑफिस मध्ये कॅन्टीन आहे त्यामुळं आजपासून म्हणजे आज संध्याकाळ संपली पण उद्यापासून सर्व कामगार सकाळी साडे दहा वाजता वॉर्ड ऑफिस मध्ये लंच करला जात आणि हे सतरा तारखेपर्यंत चालेल सतरा तारखेला प्रचंड मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि तोपर्यंत सुद्धा प्रशासनाला जर जाग आली नाही तर मात्र त्याच दिवशी तिथेच रात्री पुढच्या आंदोलनाची दिशा जी काय आहे ती जाहीर केली आणि हे आपली जी जीवनमानाची लढाई आहे त्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका अत्यावश्यक सेवा आहे त्यामुळे तो वेगळा त्या हा वेगळा न समजता सफाई कामगारांच्या या लढ्यामध्ये महापालिकेतले सगळेच कामगार मध्ये कामगार असतील कर्मचारी असतील अधिकारी असतील तसं इंजिनिअर पासून सगळं सांगितलं हे सगळे अधिकारी तुम्हाला सतरा तारखेला आझाद मैदानामध्ये दिसतो धन्यवाद गाना तरचेई का bisa!